2024च्या लोकसभा निवडणुकीत यावर्षी अनेक मतदारसंघातलं राजकारण 360 अंशात फिरताना दिसतंय. मराठा आरक्षण, जातीनिहाय जनगणना आणि फोडाफोडीचं राजकारण यासारखे अनेक मुद्दे याच्या पाठीमागे आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे beed loksabha मतदारसंघ. गोपीनाथ मुंडेंचा बालेकिल्ला म्हणून बीड मतदारसंघ ओळखला जातो. बीडमध्ये एकमेकांचे विरोधक असलेले मुंडे बहीण भाऊ आता एकमेकांचे पाठीराखे झालेले आहेत. मुंडे बहीण भाऊ बीडचा हा बालेकिल्ला राखू शकतात का? या निवडणुकीत त्यांचा प्रतिस्पर्धी कशा खेळी खेळणार आहे, पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात news tapu. मंडळी, pankaja munde यंदा बीड मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवतात. pankaja munde आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते bajrang sonawane यांच्यात ही लढत होतीये आणि पंकजा यांचा प्रचार करण्यासाठी त्यांचे भाऊ राज्याचे कृषी मंत्री dhanjay munde हे देखील मैदानात उतरलेले आहेत. pankaja munde बीडमध्ये येताना केंद्रीय मंत्री म्हणूनच प्रवेश करतील असं वक्तव्य देखील dhanjay munde यांनी एका प्रचार सभेत आपल्या बहिणीबद्दल केलं होतं. गोपीनाथ मुंडे यांच्या बालेकिल्ल्यात गोपीनाथ मुंडेंचं ओबीसीमध्ये असलेलं नेतृत्व एक वेगळाच इन्फ्लुएन्स टाकणारं होतं. गोपीनाथ मुंडे आणि sharad pawar यांच्यातलं राजकीय वैर सुद्धा सगळ्यांनाच माहितीये. पण त्यावेळी गोपीनाथ मुंडेंसाठी सगळ्यात मोठा धक्का होता तो म्हणजे dhanjay munde यांचं भाजपला सोडून राष्ट्रवादीत प्रवेश करणं. आता राष्ट्रवादीमध्ये सुद्धा फूट पडलीय. त्यात sharad pawar आणि अजित पवार असे दोन गट पडलेले आहेत. शरद पवारांची साथ सोडून dhanjay munde यांनी आपला मोर्चा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे वळवलाय. dhanjay munde यांनी शरद पवारांसोबत बंड केलं आणि ते राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासोबत गेले. पण आता पुन्हा एकदा अजित पवार गटानं भाजपला पाठिंबा देत महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादीचा अजित पवार गट आता भाजपचा मित्रपक्ष म्हणून ओळखला जातोय. त्यामुळे dhanjay munde सुद्धा यू टर्न घेत पुन्हा एकदा pankaja munde यांच्या खांद्याला खांदा लावून या निवडणुकीत दमदारपणे भाजपचा प्रचार करताना दिसतात. आता सध्या मुंडे बहीण भाऊ एकत्र आले असले तरी बीडमध्ये या दोन्ही बहीण भावांची चांगलीच दमछाक होताना दिसतेय. कारण एकतर बीडमध्ये sharad pawar गटाच्या bajrang sonawane यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे बीडमध्ये सोनवणे यांच्या मागे शरद पवारांनी मोठी ताकद उभी केली आहे. त्यानंतर मराठवाड्यातलं मराठा आरक्षणाचं तापलेलं राजकारण, मराठ्यांची सत्ताधारी पक्षावर असलेली नाराजी यामुळे बीडमध्ये मुंडे बहीण भावाचा चांगलाच कस लागताना दिसतोय. pankaja munde यांच्या प्रतिस्पर्ध्याचा म्हणजेच bajrang sonawane यांच्या व्यक्तिमत्वाचा विचार केला तर बीडमध्ये मागील लोकसभा निवडणूक राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर लढवलेले अजित पवार गटाचे नेते आणि dhanjay munde यांचे निकटवर्तीय मानले गेलेले bajrang sonawane यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार या पक्षात प्रवेश केला. सुरुवातीला ते अजित पवारांसोबत गेले होते. सोनवणे यांनी अजित पवार यांच्या पक्षाची साथ सोडणं हा dhanjay munde यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत bajrang sonawane यांनी pritam munde यांच्या विरोधात 5,09,807 मतं घेतली होती आणि त्यामध्ये dhanjay munde यांचाही सिंहाचा वाटा होता.
bajrang sonawane यांना dhananjay munde यांचे कट्टर कार्यकर्ते म्हणून देखील ओळखलं जायचं. मुळात सोनवणे यांना उमेदवारी देण्यामागे dhananjay munde यांचाच आग्रह अधिक मानला गेला होता. दोघांचीही लढत विरोधातील भाजप उमेदवाराशी होती. आता राज्यातले राजकीय संदर्भ बदललेले आहेत. dhananjay munde जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, तो पक्ष आता भाजपचा मित्र पक्ष म्हणून सत्तेत आहे आणि bajrang sonawane Ajit Pawar गटाला सोडून राष्ट्रवादीच्या sharad pawar गटात सामील झालेले आहेत. त्यामुळे एकेकाळी एकमेकांचे विरोधक असलेले नेते आता एकमेकांचे समर्थक झालेले पाहायला मिळतात. थोडक्यात काय तर शरद पवारांनी सोनवणे यांना उमेदवारी देऊन बीडचं राजकीय गणित पूर्णपणे फिरवलंय असं म्हणायला हरकत नाही. pankaja munde विरुद्ध bajrang sonawane या सामन्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा काहीसा सीन आता तयार झालाय. त्याचं कारण म्हणजे मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू असलेलं मराठवाडा, बीड हा मराठवाड्यातला मतदारसंघ, त्यात जरांगे पाटलांचा आरक्षणाच्या मागणीमुळे मराठवाड्यावर असलेला प्रभाव आणि जालना जिल्ह्यामध्ये झालेला लाठीचार्ज या सगळ्यामुळे मराठवाड्यातल्या जनतेचा जरांगे पाटलांकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन तयार झालाय. त्यात मराठा समाजात भाजप विरोधात आरक्षणाच्या मुद्द्यावरून काहीशी नाराजी देखील निर्माण झाल्याची दिसतेय. जरांगे पाटलांच्या इमेजमुळे बीडमध्ये मुंडे बहीण भावांना याचा राजकीय फटका बसू शकतो का अशी धास्ती सुद्धा आता निर्माण झाली आहे. बीड मतदारसंघाचा जर आता आपण विचार केला तर बीडचं राजकारण हे जातीनिहाय मुद्द्यांवर पडताळलं जातं. तिथलं मतदान हे 21 लाखाच्या जवळपास आहे. त्यात मराठा समाजाचं मतदान 8 लाखांपर्यंत आहे, मुस्लिम समाजाचं मतदान 2.5 लाखांपर्यंत, SC ST गटाचं 2.5 लाख, OBC 7.5 lakh आणि अदर्सचा विचार केला तर 50,000 इथल्या मतदानाचं डिवायडेशन आहे. मराठा विरुद्ध ओबीसी याचं चित्र जर पडताळून पाहायला गेलं तर दोन्ही बाजू या जवळपास समसमानच आहेत. त्यामुळे बीडमध्ये यावेळी एकदम अटीतटीचा सामना पाहायला मिळतोय. म्हणून मुंडे बहीण भावाला यावेळी ही निवडणूक सोपी नाहीये. सुरुवातीला pankaja mundeंचं बीडवर वर्चस्व होतं, पण आता मराठा आरक्षण, त्यानंतर sharad pawar गटाने दिलेला तगडा उमेदवार, शरद पवारांना मिळणारी सहानुभूती या सगळ्याचा dhananjay munde आणि pankaja munde या दोन्ही बहीण भावांवर चांगलाच परिणाम होऊ शकतो आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्या पथ्यावर पडू शकतात. एकीकडे गरीब आणि ग्रामीण भागातून आलेले bajrang sonawane यांना आवर घालणं, दुसरीकडे पालकमंत्री म्हणून आपल्या जिल्ह्याचा विचार करणं आणि तिसरीकडे pankaja munde यांच्या पाठीमागे उभं राहून संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करणं, या सगळ्या गोष्टींमुळे dhananjay munde यांची चांगलीच दमछाक होताना दिसतेय. त्यामुळे बीडचं 360 अंशामध्ये फिरलेलं हे राजकारण या लोकसभा निवडणुकीत नेमकं काय चित्र आता उभं करणार आहे हे येत्या 4 जूनला कळेलच. तुम्हाला याविषयी काय वाटतंय हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.